विधानसभेमध्ये कोणाची?
सर नमस्कार. आम्ही आज पिंपरखेड गावात भाऊंच्या प्रचारासाठी जमले असता जनतेचा जो समुदाय आहे, अं, लोकांचा जो आपल्याला पाठिंबा आहे, सपोर्ट आहे, त्या बाबतीत भगवान भाऊ निश्चितच आपला तालुक्याचा विकास असेल, पाणी प्रश्न असेल, रस्त्याची समस्या असेल, ही फक्त भगवान भाऊंच्या मार्फतच मिटू शकते, एवढे आपण या ठिकाणी निश्चितच सांगू शकतो.
विद्यमान आमदारांनी आपल्या तालुक्यामध्ये विकास केलाय?
तुम्ही फिरताय आता, आमच्यापेक्षा तुम्ही जास्त फिरताय, तो तुम्हाला जास्त सांगता येईल. खरं रस्ते एवढे बेकार आहेत, पाण्याची समस्या आहे, लोकांच्या गावात लाईट नाही आहे, समस्या तर आहेतच खूप मोजके आहेत की पाणी प्रश्न किंवा रस्ते याच्या पलीकडे समस्या आहेत, आरोग्याच्या सीमा आहे, समस्या आहेत.
मित्र, आपण आहोत आता एरंडोल पारोळा भडगाव विधानसभा मतदार मतदारसंघाच्या कार्यक्षेत्रात. आपण आलेलो आहोत पिंपरखेड, तालुका भडगाव. या ठिकाणी आपण कौल जनतेचा हे जाणून घेत आहोत. तर या बोला बोला, काय नाव तुमचं? नाव सांगा.
माझं नाव विनोद दगडू बडगुजर.
हो.
मी रहिवासी पिंपरखेडचा आहे. हो, आपला
हो हो
हात सोडा.
एरंडोल पारोळा भडगाव मतदारसंघाचाच माणूस आहे मी बी.
हो
हो, ते
हो बोला.
इकडे बघा.
लोक कसे आहेत हो, ते आडीपट्टीने राजकारण करता हो आणि नुसतं नारळ फोडून जाता, काहीच काम करत नाही, हे माझं म्हणणं आहे.
हो हो. तर भगवान भाऊ,
आणि त्यांना जाण्याचे, भगवान भाऊंना जाण्याचे.
तुम्हाला भगवान भाऊकडनं कोणता विकास आहे अ, अपेक्षित आहे की ज्याच्यामुळे तुम्ही भगवान भाऊसाठी एवढे फिरतात?
कर करतीलच ते ते करतीलच पाणी प्रश्न हो, बाकी दुसरं काही सर्व करतीलच.
या मतदारसंघात खूप मोठा विकासाचा बॅकलॉग राहिलेला आहे. तो बॅकलॉग भरून काढण्यासाठी ही जनता स्वयंस्फूर्तीने भगवान भाऊ महाजन यांच्या पाठीशी उभे आहेत.
आम आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
एक आपण बघूया की इथे भगवान भाऊ महाजन यांचे सख्खे बंधू आहेत. हे बघा, साधं भोळं आणि सिंपल व्यक्तिमत्व.
बोला बोला, सिंपल बोला, आहे
हा, तुम्ही भगवान भाऊचे लहान बंधू आहेत का मोठे बंधू?
लहान बंधू.
काय नाव आपलं?
दिलीप आसराम पाटील.
हा, भगवान भाऊच्या विजयासाठी आपण कंबर कसलेले आहेत, काय सांगणार आपण या संदर्भात?
सगळ्या विकासासाठी राजकारण न करता आम्ही समाजकारण करतोय, याच्यासाठी आम्ही फिरतोय.
यांचं असं म्हणणं आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीसच टक्के आम्ही राजकारण करणार आहोत. तर समाजकार्यासाठी तुम्हाला आमच्या सर्व चॅनलच्या बांधवांकडनं हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. ते इथे उपस्थित ते त्यांचे बंधू आहेत आणि कार्यकर्ते आमर्दे गिरड ह्या गटातले सर्व कार्यकर्ते स्वयंस्फूर्तीने एकंदरीत इथे प्रचार करताना दिसत आहेत. तर आपण दादा, आपण काय सांगणार की भगवान भाऊ महाजनसाठी आपण एवढी मेहनत घेत आहात, याच्या मागचं कारण काय?
तालुक्याचा विकास एरंडोल पारोळा मतदारसंघ, भडगाव मतदारसंघाचा जे उमेदवार होते ते अल्टी पालटून पारोळ्याचाच विकास होत होता. एरंडोल आणि भडगावचा भडगाव तालुका यांचा विकास होत नव्हता. त्याच्यामुळे अपक्ष उमेदवाराला आम्ही तरुण मंडळी पाठिंबा देत आहोत आणि निस्वार्थीपणे त्यांना सहकार्य करत आहोत.
या ठिकाणी आपण बघत आहोत, या ठिकाणी गिरड, आमर्दे, पिंपरखेड, अंजनविरे, भातखंडे इथून सर्व लोण इथून सर्व कार्यकर्ते आलेले आहेत. तर आता आपले किती किती गावात प्रचार झालेला दादा सकाळपासून?
सकाळपासून ते पिंपरखेडला.
हे पिंपरखेड म्हणून तिसरं गाव आहे. आपण बघत आहोत की ह्या ठिकाणी य- ह्या मतदारसंघात पारोळा, एरंडोल आणि भडगाव मतदारसंघात आपण बघत आहोत की ह्या ठिकाणी धसका घेतला घेतलेला आहे. गावाकडची बातमीसाठी गणेश पाटील, विठ्ठल मराठे न्यूज. गावाकडची बातमीसाठी गावाकडची बातमीसाठी विठ्ठल मराठे. जय हिंद, जय महाराष्ट्र.